तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यामध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. नदीचे पाणी शेतात शिरल्याने सोनोशी शिवारातील शेकडो शेतकऱ्यांचे उन्हाळी मूग पिकाचे नुकसान झाले आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पंचनामे करत पंचनाम्यातून काही शेतकऱ्यांना वगळण्यात आल्याने त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागले आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना उन्हाळी मूग पिकाची झालेली नुकसान भरपाई मिळावी व संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सोनोशी येथील शेतकरी, त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील सोनोशी शिवारात असलेल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांची भेट घेत निवेदन सादर केले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
साहेब, मी समाधान रतन शिंगाडे, राहणार गोगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. साहेब, माझी जमीन सोनाटी शिवारात येते. सोनाटी हे बुलढाणा जिल्ह्यात येत असून आम्ही मूग पेरले होते साहेब उन्हाळी. बरेचसे कास्तकार आमच्या गावचे 30-35 कास्तकार येतात सोनाटीचे होते त्याच्यात काही. परंतु साहेब, मुंगाचं अतोनात नुकसान झालं. पाणी आल्यामुळं मुंग सारे सडून गेले साहेब. आमच्या मुंगाचा सर्वे पांडेवानं काही केला नाही आणि आमचे नावं घेतले नाही. सारे बोगस लाभार्थी घेतले साहेब त्याच्यात. ज्या लोकांनी ऍक्च्युअल मुंगच नाही पेरला असे लोक त्याच्यात घेतले आणि त्या लोकांच्या नावानं लाभ मिळायला लागला साहेब आणि आम्ही वंचित राहायला लागलो साहेब.
एकूण किती शेतकरी होते त्याच्यात?
एकूण 30-35 शेतकरी होते साहेब आमचे गोगावचे आणि सोनाटीचे बी 20-25 शेतकरी आहेत साहेब. हे लोक बाद आहेत साहेब, त्याच्यात नावच नाही यांचं.
किती शेतकऱ्याची नावं टाकण्यात आली होती यामध्ये?
त्याच्यात 160 शेतकरी आहेत साहेब पूर्ण त्याच्यात. हा, 116 शेतकरी आहेत साहेब पूर्ण याच्यात. त्याच्यात 50% बोगस लाभार्थी आहेत साहेब आणि ओरिजिनल लाभार्थी मागे ठेवले साहेब.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढी आहे साहेब, डबल सर्वे करण्यात यावा आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. ते पटवारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील, यांच्यावर तात्काळ यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला न्याय भेटावा साहेब.